रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्वात आधी आपल्या चॅनलतर्फे दोन हजार सव्वीसमध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना, तुमच्या परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये पहिला सण येतो तर तो म्हणजे मकर संक्रांत आणि हा सण आपल्या मराठी पौष महिन्यामध्ये येतो. तसेच संक्रांत हा आपल्या भारतातील एक प्रमुख आणि महत्त्वाचा सण मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत दोन हजार सव्वीसची संपूर्ण माहिती मराठीमध्ये सांगणार आहे. त्या संक्रांत कोणत्या रंगावरती आलेली आहे, संक्रांत कशावरती आलेली आहे, संक्रांतीचे फळ, पुण्यकाळ, कोणकोणती दाने द्यायचे आहेत, वर्ज्य कामे कोणकोणती आहेत, अशी संक्रांतीविषयीची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर देणार आहे. त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. परंतु त्याआधी जर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला मकर संक्रांतीचा सण आला आहे. मकर संक्रांत या सणाची आणखीन एक वैशिष्ट्य आहे, तो म्हणजे हा सण नेहमी चौदा जानेवारीलाच येत असतो. तेरा किंवा पंधरा जानेवारीला संक्रांत असणं असं क्वचितच घडतं. तर हा सण चौदा जानेवारीला साजरा केला जाणार आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र ही लहान होत जाते. यावर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत ही बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला आलेली आहे. श्री शके एकोणीसशे सत्तेचाळीसची मकर संक्रांती बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजे शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा रोजी दुपारी तीन वाजून सहा वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वारनाव व नक्षत्र नाव मंदाकिनी असून सामुदायिक मुहूर्त तीस आहेत.
पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फळ संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. sankranti जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकाळामध्ये द्यावयाचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने द्यावीत. संक्रांतीमध्ये वर्ज्य कामे दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशीची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवस चालत असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. तर यंदा भोगी हा सण मंगळवार तेरा जानेवारीला भोगी हा सण असणार आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारीला किंक्रात हा सण साजरा केला जाणार आहे. किंक्रात म्हणजे करी दिन गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला असणार आहे. अशा प्रकारे तिन्ही दिवसाचं वेगळं असं महत्त्व आहे. आपल्याकडे तीन दिवस अगदी छान आणि उत्साहामध्ये मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला makar sankranti दोन हजार सव्वीस विषयी संपूर्ण माहिती मराठीमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. असे छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्याकडून तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.